मेरा नाम मंजू है। मेरा भी। मैं 8 साल की हूँ। मैं भी। मैं बहुत तेज दौड़ सकती हूँ। मैं भी। मेरा भाई और मैं रोज स्कूल जाते हैं। मेरा भाई भी स्कूल जाता है। मैं खूब पढ़ती हूँ ना, बड़ी होकर मैं डॉक्टर बनूंगी। मुझे काम पे जाना पड़ता है ना, स्कूल जाने का टाइम ही नहीं मिलता।
कोई भी बच्चा अशिक्षित रहे, ये हम कभी भी स्वीकार नहीं कर सकते।
माझ्या सर्व शिक्षक मित्रांना माझा नमस्कार. मी राजेंद्र मार्तंडराव काकडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटील वस्ती कुंभारी येथे कार्यरत आहे. आपल्या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्रीमती मनीषा आवाळे मॅडम यांनी दर शनिवारी यूट्यूबवर सादर होणाऱ्या शिक्षकांच्या यशोगाथा या सदरात माझी कला सादर करण्याची मला संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. शिक्षक मित्रांनो, आपण नेहमी मी शिकवलेले मुलांना चांगले व व्यवस्थित समजले पाहिजे यासाठी अनेक तंत्रांचा, अध्यापन पद्धतीचा तसेच शैक्षणिक साहित्याचा वापर करतो. एक चित्र हजार शब्दाचे ज्ञान देते असे म्हणतो, त्याप्रमाणे अध्यापनात दृकश्राव्य साधनाचा वापर करतो. आज आपण आपल्या अध्यापनात बाहुली नाट्याचा कसा वापर करता येईल याचा थोडा अभ्यास करणार आहोत. बाहुली नाट्य हे दृक व श्राव्य असे दोन्ही प्रकारचे साहित्य असल्याने अध्यापनात एक प्रभावी साहित्य म्हणून वापरण्यास काही हरकत नाही. सन 2008 मध्ये महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे येथे मी 10 दिवसाचे हे प्रशिक्षण घेतले आहे. अध्ययन अध्यापन प्रक्रिया अधिक परिणामकारक होण्यासाठी तसेच पाठातील संवाद, गाणी, गोष्टी, नाटक इत्यादी सादर करण्यासाठी या साहित्याचा वापर करता येईल. वर्गातील अध्यापन आनंददायी, भयमुक्त तसेच विद्यार्थ्याच्या मनावरील ताण कमी करण्यासाठी हे साहित्य अधिक प्रभावी आहे. शिक्षक व विद्यार्थी यांच्यातील दरी कमी करण्यासाठी हे साहित्य वापरता येईल. चला तर मुलांनो, आज आपण बाहुली नाटकाद्वारे काही प्रकार शिकणार आहोत. प्रथम पाहूया काडी चित्र. यामध्ये एका काडीवर चित्र लावून त्यांच्यातील संवाद व हालचाल करायची आहे. चला तर पाहूया एक गोष्ट, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
एक मोठं जंगल असतं. जंगलात सुंदर सुंदर मोठी मोठी झाडी असतात. तिथेच एक म्हातारी राहत असते. एकदा काय होतं, त्या म्हातारीला आपल्या लेकीची खूप आठवण येते आणि निघते ती आपल्या मुलीला भेटायला. जंगलामध्ये जात असताना वाटेत तिला कोण भेटतं माहित आहे का? वाघ.
ए म्हातारी, कुठे चाललीस? थांब, मी तुला खाणार आहे. खाणार तर खा, मी आहे अशी सडपातळ, तुझं काय पोट भरणार आहे? मी लेकीकडे निघाली आहे. 4 दिवस जाते, तूप रोटी खाते आणि जाडजूड होऊन परत येते, तेव्हा तू मला खा. म्हातारे, तू मला फसवायचं नाही. म्हातारीला वाटेत भेटतो एक लांडगा. मी तुला खाणार आहे, खाल्लास तर तुला फक्त हाडच मिळतील. मी लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, जाडजूड होऊन 4 दिवसात परत येते, मग तू मला खा. पण म्हातारी, तू मला फसवायचं नाही. आईची आणि मुलीची भेट होते आणि लेकीकडे छान छान खाणं चालू असतं, गप्पा गोष्टी चालू असतात, आराम देखील चालू असतो. आणि 4 दिवस होतात. त्या म्हातारीला आठवतं की आता आपल्याला जायला पाहिजे. मग ती लेकीला म्हणते, आता मला निघायला पाहिजे बघ. मग लेक म्हणते, राहा की अजून, जगून वाचून राहिले तर परत भेटू. अगं आई, अशी काय बोलतेस तू? रस्त्यात घडलेली सगळी हकीकत म्हातारी लेकीला सांगते. तिला भेटलेला वाघोबा आणि लांडगोबा यांच्याशी घडलेला प्रसंग सगळा सांगितल्यावर लेक त्या म्हातारीचीच असते, ती पण खूप हुशार असते. ती म्हणते, तुला एक भोपळा देते. आणि लेकीने तो भोपळा घेतला, लाल भोपळा, आणि तो पोखरून की नाही त्यात म्हातारीला बसवलं आणि यात बसून तू आरामात जाऊ शकतेस. मग म्हातारी त्या भोपळ्यात बसली. म्हातारी भोपळ्यात बसून निघाली आणि भोपळ्याला म्हणाली, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. लगेच तिला लांडगोबा दिसला. ए भोपळ्या, तू म्हातारीला पाहिलंस का? म्हातारी म्हणाली, म्हातारी बितारी मी नाही पाहिली, म्हातारी बितारी मी नाही पाहिली. त्यावेळी लांडगोबा तिचा पाठलागच करत होता आणि दिसला वाघोबा. ए भोपळ्या, तू म्हातारीला पाहिलंस का? म्हातारी म्हणाली, म्हातारी बितारी मला नाही माहीत, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. तर त्यावेळी वाघाने तिच्यावर पंजा मारला आणि भोपळ्याला पकडलं. त्यावेळी म्हातारी त्यातून बाहेर आली आणि मी तरी आले 4 दिवस राहून, तुमच्या दोघांपैकी कोण मला खाणार ते ठरवा. वाघ म्हणतो मी डोकं खाणार, लांडगोबा म्हणतो मी डोकं खाणार, आणि दोघांची मारामारी चालू झाली. दोघांचे भांडण सुरू होते आणि ती पटकन भोपळ्यात बसली आणि तिच्या घराकडे निघाली आणि ती आपल्या घरी जाऊन सुखरूप पोहोचली.
मुलांना कसं वाटलं? आवडलं नाही नाटक? मजा आली ना? आता बाहुली नाट्याचा दुसरा प्रकार म्हणजे हातमोजा बाहुली.
हातात बाहुली घेऊन एखादा प्रसंग सादर करणे. चला तर पाहूया स्वच्छतेचे संदेश.
आज तू शाळेला का आला नव्हता?
माझी तब्येत ठीक नव्हती, पोटात फार दुखत होतं.
मग डॉक्टरांकडे गेला होतास का नाही?
अगं, सकाळीच पप्पा घेऊन गेलते. डॉक्टरांनी मला स्वच्छतेच्या चांगल्या सवयी याविषयी सांगितले.
मला पण सांग की.
डॉक्टरांनी सांगितले की जेवणापूर्वी हात स्वच्छ धुवावे, त्यानंतर शौचास जाऊन आल्यावरही हात लिक्विड साबणाने स्वच्छ धुवावे. असे नाही केल्यास मग पोटात जंत होतात आणि सकाळी सारखं पोटात दुखायला लागतं.
उद्या परिपाठात तू सगळ्यांना स्वच्छतेची ही माहिती सांग व आपण अंमलात ही आणू.
आणखीन एक सांगितले, नियमित शौचालयाचा वापर करा, पिण्याचे पाणी झाकून ठेवावे, पिण्याचे पाणी उंचावर ठेवावे, हेही सांगितले.
तरी आपण सगळेजण या स्वच्छतेच्या सवयी आतापासूनच आत्मसात करूया.
तरी आपण सगळेजण या स्वच्छतेच्या सवयी आतापासून आत्मसात करूया.
धन्यवाद.
धन्यवाद.
कसं वाटलं मुलांना? मजा आली ना? असे छोटे छोटे नाटक आपण <clears throat> ही सणाला सादर करूया. चला आता नवीन बाहुली नाटकाचा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे बोटावरील बाहुल्या किंवा बोट बाहुल्या. यामध्ये बोटावर चित्र चिटकवून संवाद म्हणायचे. चला तर पाहूया सस्या आणि कासवाची गोष्ट.
त्या जंगलात एक ससा आणि कासव होते. दोघांची मैत्री होती. दोघे एकत्र खेळायचे. मग सशाला त्याच्या धावण्याचा खूप गर्व होता. तो कासवाला म्हणाला, आपण काय करायचे, धावण्याची शर्यत लावायची का? मग एका झाडापर्यंत कोण आधी पोहोचेल अशी शर्यत लागली आणि शर्यतीला सुरुवात झाली. ससा तुरु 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 धावत पुढे गेला आणि कासव हळूहळू हळूहळू चालत जात होते. सशाला दिसली पालकाची शेती. पालक हिरवागार पाहून सशाला वाटले आपण हे खावे, म्हणून तो पालक खाल्ला. नंतर थोडे पुढे गेल्यानंतर त्याला गाजर दिसले. पोट भरून तो गाजर देखील खाल्ला आणि मागे बघितला तर कासव अजून खूप मागे आहे, म्हणून तो थोडी डुलकी घ्यावी म्हणून पोट भरलेले असताना त्याने डुलकी घेतली. त्यावेळी कासव तिथे आले. तो पाहिला ससा झोपलेला आहे. कासव मात्र तसेच चालत राहिले, चालत राहिले आणि ते त्या झाडापाशी पहिल्यांदा पोचले.
कासवाने आपली शर्यत जिंकली. ससा जेव्हा जागी झाला तेव्हा पाहतो तर काय, कासव झाडापाशी पोहोचलेले देखील होते.
मुलांनो, आवडली ना गोष्ट? अशी ही गोष्ट तुम्हीही तयार करू शकता. तयारीला लागा. अडचण कोठे आली तर तुमच्या शिक्षकांची मदत घ्या. आता आपण धम्माल करणार आहोत आणि आपल्या आवडत्या गाण्यावर बाहुलीला नाचवणार आहोत. तर पुढचा बाहुली नाट्याचा प्रकार आहे कळसूत्री बाहुली.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. आता तुझी पाळी बीज देते टाळी, आता तुझी पाळी बीज देते टाळी, फुलं पिसारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. झर झर धार झरली रे, झाडांची भिजली हिरली रे. पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. थेंब थेंब तळ्यात नाचती रे, टप टप पानात वाजती रे. पावसाच्या रेघात खेळ खेळू दोघात, पावसाच्या रेघात खेळ खेळू दोघात, निळ्या सौंगड्या नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
मुलांनो, बाहुली नाचताना कशी वाटली? मजा आली ना? तर अशा छान छान बाहुल्या तयार करूया आणि धम्माल करूया.
कोल्हा म्हणतोय, ए म्हातारी कुठं चाललीस, मी तुला खाणार. आजी म्हणते, लेकीकडे जाते, जाडजूड होते, मग येते तेव्हा तू मला खा.
हा तर जंगलाचा राजा सिंह आहे, झोपला आहे. चला आपण मज्जा घेऊया. कोण आहे रे तू? माफ करा महाराज, माफ करा, मला सोडा महाराज. तू माझा झोप मोडलास, मी तुला खाणारच. नाही महाराज, सोडा मला, सोडा मला. तू माझा झोप मोडलास ना, त्यामुळे खाणारच तुला मी. नाही महाराज, मला सोडा, मी तुम्हाला तेव्हा तर मदत करतो महाराज, सोडा मला. तुला खाऊन माझं पोट का भरणार नाही, त्यामुळे तुला सोडतो, जा. हा तर जंगलाचा राजा सिंह आहे. काय झालं बघू मग, चला. काय झालं राजा? मी जाळीत अडकलो, मला वाचवा. बाबा, माझ्या टोकदार दाताने मी तुम्हाला काढतो. धन्यवाद मित्रा, तू माझा जीव वाचवलास. त्यामुळे आजपासून आपण दोघे मित्र होऊया. हे शेतात कोळे कोळे गवत आहे, चला आपण आता खाऊया. पोट भरली, चला आपण एक झोप मारूया. हे अरे काय झालं? माझ्या पाठीवर आभाळ पडलं, पाठ फुटली. चला. ससा ससा का पळता रे एवढा जोरात? माझ्या पाठीवर आभा पडले, पाठ फुटली. तू पण चल, जीव वाचव, चल माझ्या पाठीवर चल पळ. ससा काय झालं रे एवढं जोरात पळाला? माझ्या पाठीवर आभा पडला, पाठ फुटले. तू पण चल, जीव वाचव, पळ. ससा एवढ्या जोरात का पळाला? माझ्या पाठीवर आभा पडलाय, पाठ फुटली. चल तू पण जीव वाचून पळ. सश्या सश्या काय झालं रे एवढा जोरात पळालास? माझ्या पाठीवर आभा पडले, पाठ फुटले. कुठं आहे आभाळ? चल दाखव बरं. चल बघ हे आभाळ. अरे वेडुल्या, हे तर झाडाचं पान आहे.
शिक्षण प्रक्रियेमध्ये अध्ययन अध्यापनाला खूप महत्त्व आहे आणि हे अध्ययन अध्यापन करताना आपण जो काय पाठ घेतलेला आहे तो मुलांना व्यवस्थित समजलं पाहिजे, दृढीकरण झालं पाहिजे. याच्यासाठी आम्ही शाळेमध्ये नाट्यीकरण पद्धतीने विविध पाठ शिकवतो आणि या नाट्यकरणामध्ये मुलांना वेशभूषा, त्यांचे हावभाव, त्यांना अशा प्रकारे नाटकाचे विविध अंग या नाट्यकरणामध्ये त्यांना शिकवतो. आणि या नाट्यकरणाचा असा उपयोग होतो की मुलं आवडीने शिकतात, शाळेला येतात आणि ते आपलं जे काय मनातलं भाव आहे ते व्यक्त करतात. आणि हा कार्यक्रम शाळेत राबवल्यामुळे विद्यार्थी शाळेकडे ओढीने येतात. शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधला एक जो अंतर आहे ते कमी होत आहे आणि मुलांच्या ज्या काय अंगभूत कला आहेत, मुले धाडशी बनतात आणि भविष्यात आणि ही मुलं स्टेजवर जाऊन आपले विविध कलागुण साजरे करतील. मुलांना एक स्टेज डेअरिंग येतोय आणि आपले भाव विश्व उलगडण्यासाठी या घटकाचा आम्ही अध्यापनात उपयोग करतो. यामुळं शाळेतला वातावरण आनंदी राहतो. मुले रोज आनंदाने शाळेत येतात आणि दिवसभर शाळेमध्ये उत्साहात राहून शाळेतील अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये सहभागी होतात.
राजाच्या पेक्षा माझाच टोपी छान, डुम डुम डुमक डुम डुम डुमक. राजाच्या पेक्षा माझाच टोपी छान, डुम डुम डुमक. नमस्कार, माझे नाव आरती मल्लीनाथ हनुमाने. आज मी तुम्हाला छान गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचं नाव आहे माकड आणि मगर. एक तलाव होतं, त्या तलावामध्ये मगर राहायचं. एक झाड होतं, त्या झाडावर माकड राहायचं. मगर आणि माकडाचं दोस्ती होतं, ते रोज खेळायचे. मग एक दिवशी मगर म्हणाला, चल रे माकड, आपण नदीत फिरून येऊ. माकड म्हणाला, नको नको, मला खूप भीती वाटते. मग मगर म्हणाला, कशाला भीतो, चल माझ्या पाठीवर बस. मग माकड टुंदशी उडी मारून मगरच्या पाठीवर बसला. मग मगर घेऊन चालला. नदीच्या मधोमध थांबला. आता म्हणाला, तुझं काळीज मला लय आवडते. माकड म्हणाले, माझं काळीज झाडावर आहे, चल मला घेऊन. मगर म्हणाला, ठीक आहे, चला चल. मग तिथे आल्यावर माकड टुंदशी उडी मारला. मग माकड म्हणाला, कोणीतरी आपले काळीज झाडावर ठेवते का? मग माकड म्हणाला, आजपासून तुझी माझी दोस्ती संपली. अशा प्रकारे माकडाने आपले जीव वाचवले. धन्यवाद. आम्हाला गोष्टी, गाणे, धडा शिकवताना या चित्राचे वापर करून आम्हाला शिकवतात. आम्ही लवकर शिकतो, धडा आम्हाला लवकर कळते, आम्हाला खूप मजा येते. गणित, मराठी, इतिहास, गाणी, गोष्टी सांगताना आमचे सर ह्या चित्राचा वापर करून हे करतात. यामुळे धडाही लवकर समजतो.
शिक्षक मित्रांनो, बाहुली नाट्याचा अध्यापनामध्ये प्रभावी वापर करून शाळेत आपण एखादा कठीण प्रसंग मुलांना लवकर समजेल, त्यामुळे मुले शाळेत येतील, शिकतील आणि शाळेत टिकतील. शिक्षक मित्रांनो, आपणालाही या बाहुली नाट्याचा अभ्यास करायचा असल्यास CCRTचे दिल्ली, उदयपूर, गुवाहाटी आणि हैदराबाद या ठिकाणी 8 ते 15 दिवसाचे प्रशिक्षण दर 3 महिन्याला आयोजित केले जाते आणि या प्रशिक्षणाचा आपणही लाभ घेऊ शकता. आणि आपण हा कार्यक्रम पाहिला, या कार्यक्रमाबद्दल वेळ दिली त्याबद्दल सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.